मोडनिंब येथे तालुकास्तरीय किशोरी मेळावा संपन्न. मोडनिंब जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी 10 वर्ग खोल्यांची पूर्तता करणार आमदार अभिजित पाटील. मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय किशोरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या किशोरी मेळाव्यात 21 केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी केले, तर सूत्रसंचालन काझी मॅडम व ढगे मॅडम यांनी केले. सुरुवातीला मुलींच्या शाळेतील शिक्षिका सुधामती लोंढे मॅडम व रत्नप्रभा जाधव मॅडम यांनी मुलींना प्राणायामाचे व योगाचे धडे दिले. त्यानंतर गीतमंच व कृतीयुक्त गीतं सादर करण्यात आली. विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी पोस्टर स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा इत्यादी विविध प्रकारच्या स्पर्धा घेऊन विद्यार्थिनींना गौरवण्यात आलं. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांनी राबवलेल्या उल्हास मेळाव्याची पाहणी केली. तसेच किशोरींनी प्रत्येक उपक्रमांमध्ये उत्साहाने सहभाग घेण्याचं आवाहन आमदार अभिजित पाटील यांनी करीत या तालुकास्तरीय किशोरी मेळाव्याच्या आयोजनाबद्दल गटशिक्षणाधिकारी विकास यादव व मुख्याध्यापक हरिदास जाधव तसेच सर्व शिक्षक शिक्षिकांचे कौतुक केले. तसेच येथील मुलींच्या शाळेसाठी व मुलांच्या शाळेसाठी ज्या धोकादायक वर्गखोल्या आहेत त्या वर्गखोल्या पाडून नवीन वर्गखोल्यांसाठी पूर्तता करणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. यावेळी आमदार अभिजित पाटील, गटशिक्षणाधिकारी विकास यादव, जिल्हा परिषद सदस्य भारतआबा शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य अध्यक्षा निशिगंधा कोल्हे, माजी सरपंच बाबूराव सुर्वे, ॲडव्होकेट जगदाळे मॅडम, पोलीस उपनिरीक्षक सुरवसे मॅडम, सरपंच लक्ष्मीताई पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुर्वे मॅडम, उपाध्यक्ष मोहिते मॅडम, सदस्या Waghmare madam, Ohol madam, Jadkar madam, Patil madam, Pawar madam, Maske madam तसेच दीपक सुर्वे, ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे, माणिक लोंढे, अख्तर तांबोळी, किरण खडके, राहुल पाटील, गौतम ओहोळ, सदाशिव पाटोळे, राजेश निंबाळकर, बालाजी गायकवाड हे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख ढाले सर, मुख्याध्यापक हरिदास जाधव, मुख्याध्यापक Rajan Sawant, Anil Manale, Salve sir, Londhe madam, Jadhav madam, Kazi madam, Dhage madam, Kshirsagar madam, Kale madam, Padwal madam, Jagdale madam, Khandke madam, Chavan madam, Gaikwad madam, Bhanwase madam, Nale madam, Bhosale madam, Gaikwad sir, Dhobale sir, Thorat sir, Gore sir व केंद्रातील सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी प्रयत्न केले. तर आभार मुख्याध्यापक हरिदास जाधव सर यांनी मानले.